ना, या ठिकाणाला नाव राम झिरो का म्हणतात. रामचरण पादुका आहे तिथे. आता या ठिकाणाची आख्यायिका अशी आहे की ज्या वेळेला 18 पद्म वानरांना घेऊन रामप्रभूजी इथे आले, ज्या वेळेला रावणानं सीतेला आपल्या पंचवटीमधनं चोरून लंकेमध्ये नेलं, त्यावेळेला 4 टोळ्या करण्यात आल्या, 4 दिशेला 4 टोळ्या पाठवण्यात आल्या. त्यातली हनुमंतरायांबरोबरची अंगदाची जी काही टोळी होती ती इकडे दक्षिण दिशेला आली. दक्षिण दिशेला आल्यानंतर इथे जटायूचा जो काही भाऊ होता त्यांनी इथून सांगितलं, त्याचं नाव संपाती होतं. त्या संपातीनं हनुमंताला सांगितलं की इथून तुम्ही माझ्या डोळ्यामध्ये पहा तर तुम्हाला तिथली लंका त्या ठिकाणी दिसेल. तर मग त्या ठिकाणी पाहिलं तर तिथे लंका आहे, लंकेमध्ये सीता आहे, सगळ्या गोष्टी लंकेतल्या त्या संपातीच्या डोळ्यामध्ये त्या वानरांनी पाहिल्या. आणि वानरांनी पाहिल्यानंतर कन्फर्म झालं की इथं सीता आहे. पण तरी पण सीतेचा शोध घेण्याकरता हनुमंतरायांनी या ठिकाणाहून उड्डाण केलेलं आहे या रामेश्वरावरून, आणि ते डायरेक्ट लंकेमध्ये गेले. लंकेमध्ये गेले, सीता आहे, तिथं मुद्रिका दिली, सगळ्या गोष्टी. ओ पलीकडे कोण बोलतोय? मग कन्फर्म झाल्यानंतर आता रामांना मग त्याच्यानंतर इथं बोलावण्यात आलं. रामप्रभूजी सगळे वानर सैना या ठिकाणी आली. पहिल्या फक्त काही मर्यादितच लोक आले होते, सगळे वानर सैन्य डायरेक्ट इथं आले नाही. आणि मग इथं आल्यानंतर स्वतः रामांच्या लक्षात आलं की आता आपल्याला, रामप्रभूजींच्या लक्षात आलंय ना की लंकेत आपल्याला जायचंय, पण राम सेतू बांधायचा आहे. राम सेतू बांधायचा आहे म्हटल्यानंतर की जवळचं अंतर आपण कुठल्याही गोष्टीला पाहतो, तर इथून लंका कुठून जवळ पडेल याची पाहणी करण्याकरता या ठिकाणी रामप्रभूजी त्या रण, नील, जामवंत, अंगद यांना घेऊन या ठिकाणी आले आणि इथून संपूर्ण समुद्राची टेहळणी केली. लंकेला इथून कुठला पॉइंट आपल्याला जवळ पडेल, तर जे पूल बांधलाय धनुष्यकोटी ते रामेश्वरम, परंतु त्याची पाहणी करण्याकरता हा आपण ज्या ठिकाणी उभा आहे हा रामेश्वरम या ठिकाणचा समुद्र सपाटीपासूनचा सगळ्यात उंचावरचा एवढाच भाग आहे, बाकी असं उंचावर डोंगर दुसरीकडे कुठं नाहीये. मग इथून येऊन त्यांनी सगळं ऑब्झर्वेशन केलं. आपण पाहणे ज्याला म्हणतो त्याला हिंदीमध्ये झाकणे म्हणतात, त्यातनं झरोका शब्द तयार झालेला आहे. इथून त्या रामप्रभूजींनी सगळी पाहणी केली आणि मग तो धनुष्यकोटी आपण आता तिकडे जाणार आहोत, तिथनं तो ब्रिज बांधलेला आहे. तो ब्रिज असा सरळ बांधलेला नाहीये. ब्रिज बांधत असताना त्यांनी झेड आकाराचा ब्रिज बांधलेला आहे. झेड लक्षात येतं, इंग्लिशमध्ये झेड जो आहे ना, तर म्हणजे असा सरळ एकदम ब्रिज न बांधता थोडा असा बांधून असा बांधून असा बांधलेला आहे की जेणेकरून पाण्याचा प्रवाह त्या दगडांना काही करू शकणार नाही. अशा आकाराचा तो झेड आकाराचा ब्रिज आहे. त्याचं वर्णन भावार्थ रामायणामध्ये आलेलं आहे. तर हे ठिकाण आपण या ठिकाणी आलोय की जिथनं वानरांनी कशाची पाहणी केली.
आपण कोण आहोत? वानर आहे का? आपण माकड आहोत. चला.